जेव्हा आपण संमोहन म्हणजे काय याबद्दल बोलतो, तेव्हा आपण बऱ्याचदा एकतर याबद्दल बोलत असतो, ट्रान्स स्टेटशी संबंधित आरामशीर, केंद्रित, शोषलेल्या भावना किंवा संमोहन झाल्यावर लोक करू शकतील अशा आकर्षक गोष्टींबद्दल बोलत असतो, जसे की वेदना जाणवत नाही किंवा भ्रम अनुभवत नाही. काही शास्त्रज्ञ संमोहनाची व्याख्या मेंदूच्या कार्यपद्धतीतील बदलांद्वारे चिन्हांकित चेतनाची बदललेली अवस्था म्हणून करतात. इतरांचा असा विश्वास आहे की संमोहित सहभागी सक्रियपणे स्वतःला संमोहन पद्धतीने वागण्यास प्रेरित करतात आणि केवळ सूचनांना प्रतिसाद देत नाहीत. थेरपिस्ट कधीकधी संमोहनाची व्याख्या सुप्त मनातील सामग्री आणि संसाधनांमध्ये प्रवेश करण्याची प्रक्रिया म्हणून करतात किंवा काही जण त्याला अचेतन मन म्हणतात. संमोहन म्हणजे काय? संमोहन ही एक बहुआयामी घटना आहे. आपण याकडे दोन दृष्टिकोनातून पाहू शकतो, एक राज्य आणि प्रक्रिया म्हणून. त्याच्या राज्य स्वरूपात संमोहनाची व्याख्या सूचनेची वाढलेली अवस्था म्हणून केली जाते. हे राज्य व्यक्तींना त्यांना दिलेल्या सूचना सहज स्वीकारण्याची आणि त्यावर कार्य करण्याची परवानगी देते. या अवस्थेचा उपयोग करून संमोहन अवांछित वर्तणुकीतून इच्छित वर्तनात सहज रूपांतर करणे सुलभ करते. थोडक्यात, सर्व यशस्वी उपचार पद्धती या अवस्थेचा फायदा घेतात, जाणीवपूर्वक किंवा नकळत व्यक्तींमध्ये सकारात्मक बदल घडवून आणतात. एक प्रक्रिया म्हणून संमोहनामध्ये मनाच्या गंभीर फिल्टरला बायपास करणे, त्याद्वारे अवचेतन क्षेत्रात प्रवेश करणे समाविष्ट आहे. या फिल्टरला पार करून संमोहन अतिसूचना क्षमतेची स्थिती निर्माण करते, ज्यामुळे सखोल उपचारात्मक प्रभाव सक्षम होतो. ही प्रक्रिया प्रॅक्टिशनर्सना सुप्त मनात खोलवर जाण्याची क्षमता देते, जिथे मूळ विश्वास आणि नमुने राहतात आणि वैयक्तिक वाढ आणि सकारात्मक परिवर्तनांना चालना देण्यासाठी त्यांना प्रभावित करतात. सूचनेची उच्च स्थिती आणि गंभीर फिल्टरला बायपास करून संमोहन हे एक प्रभावी मनोवैज्ञानिक तंत्र म्हणून उदयास येते, जे व्यक्तींना आव्हानांवर मात करण्यास आणि त्यांचे इच्छित परिणाम साध्य करण्यास सक्षम करते. संमोहनबद्दल वारंवार विचारले जाणारे प्रश्न. संमोहन खरे आहे का? होय, संमोहन खरोखरच वास्तविक आहे, वैज्ञानिक पुरावे आणि व्यापक संशोधनाद्वारे समर्थित आहे. अनेक अभ्यासांनी विविध क्षेत्रात त्याची प्रभावीता दाखवली आहे. चला संमोहनामागील वैज्ञानिक आधार शोधूया. 1. Stanford University School of Medicine study. Stanford University School of मेडिसिनच्या संशोधकांनी डेव्हिड स्पीगल, MD यांच्या नेतृत्वाखाली संमोहनावर एक महत्त्वपूर्ण अभ्यास केला.
त्यांच्या संशोधनाने हे दाखवून दिले की संमोहन कसे प्रभावीपणे वेदना कमी करू शकते आणि उपचारात्मक सुधारणा सुलभ करू शकते. समज बदलण्यासाठी आणि मन आणि शरीरावर नियंत्रण ठेवण्यासाठी हे निष्कर्ष संमोहनाच्या वास्तविकतेचे समर्थन करतात. उद्धरण: अभ्यास संमोहन ट्रान्स दरम्यान बदललेल्या मेंदूच्या भागात ओळखतो. 2016, जुलै 28. बातम्या केंद्र 2. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन APA ओळख. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन संमोहन एक वैध उपचारात्मक तंत्र म्हणून ओळखते. ने प्रकाशित केलेले असंख्य लेख आणि अभ्यास संमोहनाचा वैज्ञानिक पाया आणि धूम्रपान बंद करणे, वजन व्यवस्थापन, चिंता कमी करणे आणि बरेच काही यासारख्या क्षेत्रांमध्ये त्याची यशस्वी अंमलबजावणी हायलाइट करतात. ही मान्यता सिद्ध चिकित्सा साधन म्हणून संमोहनाची वैधता आणखी दृढ करते. उद्धरण: अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन APA 3. National Institute of Health support. National Institute of Health संमोहन एक मौल्यवान पूरक आणि पर्यायी औषध सराव म्हणून मान्य करते. निधी आणि समर्थनाद्वारे ने संमोहन विशेषत वेदना व्यवस्थापन आणि वर्तणुकीशी संबंधित आरोग्यामध्ये संशोधनात योगदान दिले आहे. त्यांचे समर्थन संमोहनाचे वैज्ञानिक आधार आणि विविध संदर्भांमध्ये त्याची प्रभावीता अधिक बळकट करते. उद्धरण: संमोहन. ND NCCIH 4. Brain imaging studies, functional magnetic resonance imaging सारख्या अत्याधुनिक ब्रेन इमेजिंग तंत्रांनी संमोहनाच्या न्यूरोलॉजिकल मेकॅनिझममध्ये मौल्यवान अंतर्दृष्टी प्रदान केली आहे. हे अभ्यास संमोहन अवस्थेदरम्यान मेंदूच्या क्रियाकलाप आणि कनेक्टिव्हिटीमध्ये निरीक्षण करण्यायोग्य बदल प्रदर्शित करतात, संमोहनाच्या शारीरिक प्रभावांची पुष्टी करतात.
संमोहन नैसर्गिक आहे का? कुणाला संमोहित करता येईल का? या प्रश्नांची उत्तरे देण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे आपण सर्वांनी संमोहनाचा अनुभव घेतला आहे आणि ही एक नैसर्गिक स्थिती आहे हे ओळखणे. आश्चर्य वाटले? ते खरे आहे. खरं तर आपण दिवसातून अनेक वेळा संमोहन अनुभवतो. जर तुम्ही एखाद्या चित्रपटात किंवा पुस्तकात इतके मग्न असाल की तुम्हाला ते पाहून वाटले असेल किंवा तुमच्या भावनिक स्थितीचा त्यावर प्रभाव पडला असेल, तर तुम्ही संमोहन अवस्था अनुभवली असेल.
जर तुम्ही स्वतःला सांगितले असेल की मी काही करू शकणार नाही आणि जेव्हा ते करण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही ते करू शकला नाही, तर तुम्ही संमोहन अवस्थेत आहात. किंवा जर तुम्ही स्वतःला कधी सांगितले असेल की मी ते करू शकतो आणि जेव्हा ते करण्याची वेळ आली तेव्हा तुम्हाला ही आत्मविश्वासाची लाट आपोआप जाणवली, तुम्ही एक संमोहन अवस्था अनुभवली असेल. किंवा तुम्ही कधी केचप खरेदी करण्यासाठी सुपरमार्केटमध्ये गेला असाल, परंतु तुम्ही काउंटरवर पोहोचतापर्यंत तुम्ही फक्त केचपपेक्षा बरेच काही घेतले असेल, तर तुम्ही संमोहन अवस्थेत आहात. थोडक्यात, संमोहन हा एक नैसर्गिक आणि सार्वत्रिक मानवी गुणधर्म आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दररोज संमोहनाचा अनुभव येतो. असा युक्तिवाद देखील केला जाऊ शकतो की आपण आपल्या जीवनातील बहुतेक, जरी नाही तर, वेगवेगळ्या प्रकारच्या संमोहन अवस्थेत जगतो. याचा अर्थ असाही होतो की प्रत्येकजण संमोहित आहे. जोपर्यंत व्यक्ती तयार आहे तोपर्यंत तो किंवा तिला संमोहन अवस्था अनुभवता येते. दरम्यान तुम्ही साधारणपणे तुमच्या सभोवतालच्या परिस्थितीबद्दल जागरूक राहाल. संमोहन अवस्थेत असताना तुम्हाला ज्या काही संवेदना जाणवू शकतात त्यात हे समाविष्ट आहे: आपल्या बोटांच्या टोकांना किंवा हातपायांमध्ये मुंग्या येणे, सुन्नपणा किंवा अंगविकृतीची भावना, हलके असण्याची आणि आपल्या शरीरापासून दूर तरंगण्याची भावना, आपण बुडत आहात अशी भारी भावना, आपल्या शरीरातून ऊर्जेची भावना फिरते, भावनांच्या भावना, फडफड पापण्या, लाळ वाढणे किंवा कमी होणे. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की ही फक्त काही संवेदनांची उदाहरणे आहेत जी तुम्ही अनुभवू शकता. प्रत्यक्षात संमोहन तज्ज्ञ तुम्हाला अनुभवण्यासाठी सुचविलेल्या इतर कोणत्याही संवेदना तुम्ही प्रत्यक्षात अनुभवू शकता. तो किंवा ती संमोहित आहे की नाही हे कसे कळेल? संमोहनाच्या शोधामुळे संमोहन म्हणजे काय यावर तीन भिन्न सिद्धांत आहेत, ते म्हणजे भूमिका सिद्धांत, बदललेला राज्य सिद्धांत आणि पृथक्करण सिद्धांत. संमोहन ही चेतनेची बदललेली अवस्था म्हणजे बदललेली स्थिती सिद्धांत आहे यावर तुमचा विश्वास असो वा नसो, संमोहन प्रतिक्रियांचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे अनैच्छिकता. 20व्या शतकाच्या उत्तरार्धात संमोहन क्षेत्रातील सर्वात विपुल संशोधकांपैकी एक असलेले आंद्रे म्युलर वेटझेनहॉफर यांचा क्लासिक सजेशन इफेक्ट म्हणून याला ओळखले जाते. जेव्हा एखादा विषय कृत्रिम निद्रा आणणारी सूचना करतो, तेव्हा ते वर्तन स्वतःहून अनैच्छिकपणे घडत असल्याचा अनुभव घेतात.
उदाहरणार्थ, जर सूचनेचा अर्थ असा आहे की विषयाचा हात लोखंडाच्या पट्टीसारखा कडक आहे, तर क्लासिक कृत्रिम निद्रा आणणारा अनुभव असा आहे की व्यक्तीचा हात मुद्दाम ताठ न धरता स्वतःहून कठोर होतो. संमोहनाचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करताना खालील गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्हाला लक्षात येते की तुम्ही या संवेदना लक्षात घेत आहात, तेव्हा घाबरू नका किंवा तुम्ही संमोहन अवस्थेतून स्वतःला धक्का बसू शकता. संमोहन अवस्थेत जाण्यासाठी खूप प्रयत्न करू नका, फक्त संमोहन स्थिती हळूहळू येण्याची अपेक्षा करा आणि ती होईल. सूचना काही व्यक्तींसोबत अनिश्चित काळासाठी राहतात, इतरांना मजबूतीकरण आवश्यक असते. संमोहनाचे परिणाम एकत्रित असतात. तुम्ही जितके जास्त तंत्रांचा सराव कराल आणि पोस्टहिप्नोटिक सूचनांचा समावेश कराल, तितके परिणाम कायमस्वरूपी होतील. संमोहनाचे विविध उपयोग काय आहेत? संमोहन प्रामुख्याने थेरपी आणि कोचिंगमधील त्याच्या अनुप्रयोगांसाठी ओळखले जाते. संशोधकांनी इतर विविध डोमेनमध्ये देखील त्याचा वापर शोधला आहे, जसे की कार्यप्रदर्शन वाढ, आत्मविश्वास वाढवा, चिंतेवर मात करा आणि सूचना आणि व्हिज्युअलायझेशनद्वारे खेळ, सार्वजनिक बोलणे, अभिनय, संगीत आणि स्पर्धात्मक प्रयत्नांमध्ये लक्ष केंद्रित करा. वेदना व्यवस्थापन, वैद्यकीय प्रक्रिया, दंतकार्य, बाळंतपण आणि तीव्र वेदनांच्या स्थितीत वेदना समज सुधारून आणि विश्रांती आणि सूचना तंत्रांचा वापर करून सामना करण्याची यंत्रणा वाढवून अस्वस्थता कमी करा. वैयक्तिक विकास, वैयक्तिक वाढ, वर्तन सुधारणे आणि स्वतःची सुधारणा सुलभ करा. भीतीवर मात करा, आत्मसन्मान वाढवा, वाईट सवयींवर मात करा, प्रेरणा वाढवा आणि वैयक्तिक उद्दिष्टे साध्य करा. शिक्षण आणि शिक्षण, प्रवेगक शिक्षण, लक्ष केंद्रित एकाग्रता आणि परीक्षेतील चिंता दूर करणे यासारख्या तंत्रांद्वारे स्मृती धारणा, अभ्यास कौशल्ये आणि शिकण्याची क्षमता ऑप्टिमाइज करा. क्रिएटिव्ह एक्सप्लोरेशन, सर्जनशीलता अनलॉक करा, अडथळ्यांवर मात करा आणि संमोहन, कलात्मक अभिव्यक्ती उत्तेजित करून आणि कल्पनाशक्तीचा विस्तार करून विचारमंथन सत्रे वाढवा. क्रीडा मानसशास्त्र, क्रीडा आणि ॲथलेटिक्समध्ये उत्कृष्ट कामगिरीची स्थिती प्राप्त करण्यासाठी मानसिक कणखरता विकसित करा, लक्ष केंद्रित करा, एकाग्रता आणि व्हिज्युअलायझेशन कौशल्ये सुधारा. वैद्यकीय आणि दंत अनुप्रयोग, चिंता कमी करणे, वर्तन सुधारणे, लक्षणे व्यवस्थापित करणे आणि वैद्यकीय आणि दंत उपचारांमध्ये संमोहनाद्वारे रुग्णाचे कल्याण सुधारणे, ज्यामध्ये शस्त्रक्रियापूर्व तयारी, भूल सहाय्य आणि किंवा दात पिसणे यासारख्या परिस्थितींचा समावेश आहे.
कायद्याची अंमलबजावणी आणि फॉरेन्सिक ॲप्लिकेशन्स. फॉरेन्सिक संमोहनाद्वारे गुन्हेगारी तपासात मदत करणे, पीडित किंवा साक्षीदारांकडून आठवणी किंवा गुन्ह्यांचे तपशील पुनर्प्राप्त करण्यात मदत करणे. वैयक्तिक अन्वेषण आणि भूतकाळातील जीवन प्रतिगमन. भूतकाळातील अनुभव एक्सप्लोर करा किंवा संमोहनाद्वारे बालपणीच्या आठवणींमध्ये प्रवेश करा, एक व्यक्तिनिष्ठ आणि गूढ दृष्टिकोन ऑफर करा. जाहिरात आणि विपणन. ग्राहकांच्या वर्तनावर प्रभाव टाकण्यासाठी आणि ब्रँड प्रतिबद्धता वाढवण्यासाठी जाहिरात आणि विपणन मोहिमांमध्ये कृत्रिम निद्रा आणणारे भाषा नमुने, प्रेरक सूचना आणि अवचेतन प्राइमिंग वापरणे. सामग्री लेखन आणि कॉपीरायटिंग. आकर्षक आणि प्रेरक लिखित सामग्रीमध्ये संमोहन तत्वांचा समावेश करून वाचकांना आकर्षित करा, भावना जागृत करा आणि संदेश प्रभावीपणे पोहोचवा. पत्रकारिता आणि मुलाखती. संबंध प्रस्थापित करा, सखोल प्रतिसादांना प्रोत्साहन द्या आणि संमोहन भाषा, पेसिंग आणि अग्रगण्य तंत्रांद्वारे मुलाखतकर्त्यांकडून तपशीलवार आठवणे सुलभ करा. आरामदायी आणि आरामदायक वातावरण तयार करा. वाटाघाटी आणि मन वळवणे. सुप्त मनावर प्रभाव पाडण्यासाठी आणि भावनांना आवाहन करण्यासाठी संमोहन तंत्र जसे की संबंध निर्माण करणे, अकर स्थापित करणे आणि प्रेरक भाषेच्या नमुन्यांचा वापर करून वाटाघाटी परिस्थितीत मन वळवण्याची क्षमता वाढवणे. नेतृत्व आणि व्यवस्थापन. मार्गदर्शक व्हिज्युअलायझेशन, सकारात्मक सूचना आणि अकरिंग यांसारख्या संमोहन तत्वांचा अवलंब करून संघांना प्रेरणा आणि प्रेरित करा, मनोबल वाढवा आणि कामगिरी वाढवा. मनोरंजन आणि स्टेज संमोहन. संवादात्मक स्टेज शोसह प्रेक्षकांना गुंतवून ठेवा जे सहभागींना संमोहित करते. सूचना, शोमनशिप आणि सहभाग एकत्रित करून संमोहन मनोरंजनाचा अनुभव तयार करतात. संमोहन शिकल्यानंतर करिअरचे वेगवेगळे पर्याय कोणते आहेत? हिप्नोथेरपिस्ट किंवा हिप्नोसमुपदेशक, संमोहन प्रशिक्षक, विषयतज्ज्ञ, मनोरंजन उद्योग, सहाय्यक सेवा, विक्री, मानवी संशोधन, प्रशिक्षण आणि विकास. या प्रत्येक क्षेत्रात संमोहन कसे लागू केले जाऊ शकते हे शोधण्यात तुम्हाला स्वारस्य असल्यास संमोहनानंतरच्या करिअर पर्यायांवर आमचे अधिक तपशीलवार पोस्ट पहा. हिप्नोथेरपी आणि हिप्नॉटिक कोचिंग म्हणजे काय? संमोहन प्रॅक्टिशनर्स सामान्यतः बदलाच्या कार्याच्या क्षेत्रात संमोहन लागू करतात.
ते विविध कोचिंग मॉडेल्स आणि उपचारात्मक पद्धतींसह संमोहन एकत्र करतात, ज्यामुळे ग्राहकांना त्यांचे उद्दिष्ट साध्य करण्यात आणि तीव्र भावनिक समस्यांवर अधिक नैसर्गिक, प्रभावी आणि टिकाऊ पद्धतीने मात करण्यात मदत होते. संमोहन थेरपी ही थेरपीमध्ये संमोहनाच्या वापरासाठी लोकप्रिय संज्ञा आहे, तर संमोहन कोचिंग ही आता कोचिंगमध्ये वापरण्यासाठी पसंतीची संज्ञा आहे. संमोहन म्हणजे काय याचा द्रुत सारांश. तेव्हा तुम्ही जा. संमोहन हे जादुई किंवा रहस्यमय नसते जेव्हा तुम्हाला खरे तथ्य माहीत असते. ही फक्त हायपररिसेप्टिव्हिटीची अवस्था आहे आणि त्यात मनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी तंत्रांचा एक गट समाविष्ट आहे, जेणेकरून बदल सुलभ करण्यासाठी बेशुद्ध पूर्वसंमत सूचना आत्मसात करू शकेल. तथापि, संमोहन म्हणजे काय बद्दलचे वास्तव सनसनाटीने वाकवले गेले आहे आणि विकृत केले गेले आहे. हे खेदजनक आहे, कारण हे माहीत नसणे अनेकांना प्रथमच प्रयत्न करण्यापासून रोखू शकते आणि कदाचित करू शकते. लक्षात ठेवा, ते पूर्णपणे सुरक्षित आहे, म्हणून आपल्याकडे गमावण्यासारखे काहीही नाही. खरंतर संमोहन तुम्हाला वैयक्तिक वाढ, बदल आणि सुधारणेसाठी शक्यतांचे जग अनलॉक करण्यात मदत करू शकते. कृपया आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.